छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं 12 मे रोजी शाहीर चंद्रकांत माने यांचं फोक व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या 368व्या जयंतीनिमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता शिंदे चौक इथं शाहीर चंद्रकांत माने यांचं फोक व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माजी उपमहापौर पद्माकर काळे यांना कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका देऊन कार्यक्रमाच्या तयारीची सुरुवात करण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत साळवे, उत्सव उपाध्यक्ष सॅम पतंगे, विश्वस्त हरिभाऊ सावंत, सोहन लोंढे, आतिश बनसोडे, संदीप चेळेकर, सूरज पाटील, राज सलगर, पवन आलुरे, राहुल दहीहंडे, अजिंक्य शिंदे आदींची उपस्थिती होती.